बातमी अहिल्यानगरमधून आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहरात ग्रामदैवत वीरभद्र महाराजांची यात्रा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. अनेक दशकांपासून बगाडाला लटकून नवसपूर्ती करण्याची अनोखी परंपरा इथं जपली जाते. गेल्या सातशे वर्षांपासून ही परंपरा जपली जाते. या बगाड यात्रेविषयी अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी Harish Dimote.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता येथे एक आगळी वेगळी परंपरा जपली जाते आणि नवसपूर्तीसाठी गळवंतीला लटकण्याची किंवा ज्याला अनेक ठिकाणी बगाड असं म्हणतात, या बगाडाला लटकण्याची परंपरा या ठिकाणी जपली जाते. मी आता वीरभद्र महाराजाच्या मंदिराजवळ आहे आणि आपण जर बघितलं तर मोठा उत्साह या ठिकाणी बघायला मिळतोय आणि हजारो महिला असतील, पुरुष असतील, हे या गळवंतीला लटकतात आणि आपली नवसपूर्ती करत असतात.
नंबर प्रमाणे या ठिकाणी गळे लागण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
दरवर्षी ही यात्रा या ठिकाणी भरत असते आणि देवाकडे जे मागणं असतं ते पूर्ण झाल्यानंतर एकदा, दोनदा किंवा दहा वेळा, एकवीस वेळा या गळवंतीला लटकण्याची ते नवस करत असतात आणि तो नवस पूर्ण झाला की या गळीला लटकतात.
विश्वस्तांनी विश्वस्तांनी ते कामकाज पाहायचं आहे, बाकीच्यांनी हस्तक्षेप करायचा नाही.
ही जी परंपरा आहे ती शेकडो वर्षांपासून या ठिकाणी जपली जाते.
वीरभद्र ट्रस्टचे विश्वस्त सक्षम आहेत.
दोन दिवस मोठा जो उत्साह आहे तो या ठिकाणी बघायला मिळता मिळतो आणि आजूबाजूचे सगळे लोक असतील, गावातले सगळे लोक असतील, या सगळ्यांचं आराध्य दैवत असलेला वीरभद्र महाराज आणि मायंबा देवाची यात्रा भरते.
मॅनेज करायला वीरभद्र ट्रस्टचे विश्वस्त सक्षम आहेत. विश्वस्तांनी या ठिकाणी
त्यामुळे या यात्रेला मोठा उत्साह असतो. महिला असतील, पुरुष असतील, सगळेजण या यात्रेमध्ये सहभागी होतात.
चला सर, विश्वस्त चला तिथं, विश्वस्त जाणार तिथं.
अतिशय उत्साहामध्ये मानाच्या काठ्यांची मिरवणूक निघते आणि या मिरवणुकीमध्ये सगळेजण सहभागी होत असतात आणि मोठा आनंदाचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळतं. आपण जर बघितलं तर हे जे मंदिर आहे हे शिर्डी आणि शिंगणापूर याच्या मध्यावर्ती या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी हजारो भक्त जे आहेत, साई भक्त देखील या ठिकाणी दर्शनाला येत असतात.
विश्वस्तांनी या ठिकाणी बाकीच्यांनी हस्तक्षेप करू नका. विश्वस्त सक्षम
आज देखील या ठिकाणी मोठा उत्साह आहे.
प्रवीण सर, सागर सर, इकडची कमान घ्या तुम्ही,
फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. गळवंतीचा लटकण्याचा हा जो सिलसिला आहे तो रात्रभर असा सुरू राहणार आहे.
इकडची कमान घ्या. विश्वस्त सक्षम आहेत.
जवळपास पंधराशे महिला आणि तीनशे ते चारशे पुरुष असे जवळपास दोन हजारावर जे नवस करते आहेत हे आज आपली नवसपूर्ती करणार आहेत.
सालाबादप्रमाणे.
Harish Dimote, News eighteen लोकमत, राहता, अहिल्यानगर.